नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनाविषयी. ही योजना म्हणजे आपल्या कुटुंबासाठी मोफत आरोग्य कवच आहे. या योजनेत प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी 5 लाख रुपयापर्यंतचे मोफत आरोग्य विमा कवच मिळते. देशभरातील अंगीकृत रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया, मोठी उपचार, हॉस्पिटल खर्च पूर्णपणे मोफत केला जातो. आता तुम्ही हे कार्ड घरबसल्या सहज बनवू शकता. यासाठी फक्त बेनिफिशरी ॲप डाउनलोड करा, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. ॲपमध्ये जाऊन तुमचा आधार क्रमांक टाका, मोबाईलवर आलेला OTP टाका आणि लगेच तुमची eKYC पूर्ण होईल. जर ॲप वापरणं जमत नसेल तर तुम्ही खालील दिलेल्या ठिकाणी जाऊन eKYC करू शकता. एक आहे आशा सेविका, 2 ग्रामपंचायत केंद्र, 3 CSC केंद्र, 4 स्वस्त धान्य दुकानदार. या 4 ठिकाणी जाऊन तुम्ही तुमची eKYC करून तुमचं आयुष्यमान भारत कार्ड तयार करून घेऊ शकता. या योजनेचे मुख्य 5 फायदे आहेत. बघा, दरवर्षी 5 लाखांचे मोफत आरोग्य कवच मिळते, संपूर्ण कुटुंबाचा समावेश होतो, शस्त्रक्रिया असतील, उपचार असतील किंवा हॉस्पिटलायझेशन मोफत आहे. देशभरात 25हून अधिक हॉस्पिटलमध्ये सुविधा आहे, कॅशलेस आणि पेपरलेस सेवा आहे. मित्रांनो, अजूनही उशीर करू नका. आजच तुमची आणि तुमच्या कुटुंबाचे आयुष्यमान गोल्डन कार्ड बनवा. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र नातेवाईकांना नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला या योजनेचा लाभ घेता येईल. धन्यवाद.